या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून बिदाल जिल्हा परिषद गटातून लतिका शिवाजी बरकडे यांची बिदाल जिल्हा परिषद गटासाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून अधिकृत उमेदवारी या ठिकाणी भरण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर आम्हाला पंचायत समितीसाठी सुनील जाधव हे आंधळी गणातून पंचायत समितीची सीट या ठिकाणी आम्हाला सोडण्यात आलेले आहे. माण तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांची राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचबरोबर अजितदादा पवारांचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रीय समाज पक्ष ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांची या ठिकाणी युती होऊन या युतीच्या माध्यमातून या जागा आम्हाला सोडण्यात आलेल्या आहे. तरी येणाऱ्या या निवडणुकीमध्ये अतिशय पूर्ण ताकदीनं आम्ही या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहे. आणि ह्या विरोधकाकडून जे विकासाची गाजर धावण्यात आलेली आहे, विकास तर अजिबात कुठेही तालुक्यात तुम्हाला दिसणार नाही. मात्र या ठिकाणी लाडक्या बहिणींना 1,500 रुपये दिलं म्हणायचं, एकीकडे दुसऱ्या माध्यमातून त्यांच्यावरती अन्याय अत्याचार व्हायचं. आपण बघितलं असेल की इथं महिला अधिकारी सुद्धा सुरक्षित नाहीत आणि 1,500ची लाच दिल्यासारखं या ठिकाणी सांगायचं, आम्ही आमच्या लाडक्या बहिणी आमच्या मागे उभा राहणार आहेत आणि आम्ही जिंकणार आहेत. खऱ्या अर्थानं अनेक पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, या ठिकाणी शिक्षणाचा प्रश्न आहे. यावरती विरोधक कुठेही बोलताना आपल्याला दिसत नाही. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता आणि शासकीय यंत्रणेचा गैरवापर करून दबावतंत्र निर्माण करून या ठिकाणी सत्ता काबीज करायचा अशा पद्धतीचं धोरण या विरोधकांनी या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. परंतु असल्या धोरणाला आम्ही अजिबात भीक घालणार नाही आणि पूर्ण ताकदीनं या ठिकाणी तुम्हाला सांगतोय, पूर्ण ताकदीनं जनता या आमच्या पॅनलच्या पाठीमागे उभा राहणार आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसल की राष्ट्रीय समाज पक्षाचं खातं बिदाल गटातून खोललेलं दिसल आणि या पंचायत समिती जिल्हा परिषदेवरती राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रीय समाज पक्षाची सत्ता आलेली आपल्याला दिसल.
आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाणी जे सोडलंय त्याबद्दल काय म्हणाल?
आता कसं आहे, आपण मीडिया हे पत्रकार बांधव याच तालुक्यातले आहे, आपण पाहिलं असेल. मला तर याचा गंभीर प्रश्न पडलाय. मी विचार करतोय की पावसाळा आला, पाऊस सुरू झाला का ह्यांचं पाणी येते.
निवडणुका आल्या का ह्यांचं पाणी येते आणि निवडणुका झाल्या का तिथं चिमणीलाही प्यायला पाणी नसतं. ही अवस्था तालुक्यामध्ये आहे. मग नुसतं जनतेला पाण्याच्या नावावरती उल्लू बनवायचं का? मतदान घ्यायपुरतं पाणी सोडायचं का? परत माझ्या माता भगिनी विहिरीत जिथं पाणी आटलंय त्या ठिकाणी पाणी काढायला जातात, त्यांच्या शेतीला पाणी राहत नाही. मग ह्याच्यावरती खऱ्या अर्थानं ह्या सर्व गोष्टी आहेत, ह्या आम्ही प्रकर्षानं जनतेला मांडणार आहेत आणि त्यांच्या निदर्शनास आणून देणार आहेत की हे जे डाव आहेत विरोधकांचे, हे खऱ्या अर्थानं ओळखण्याची गरज आहे.
बर, काय सांगताल, इथं निष्ठावंतांना डावललं जाते आणि अनेक ठिकाणी घराणेशाहीचेच उमेदवार आहेत.
कुठल्या कुठल्या पक्षाच्या बाबतीत बोलताय तुम्ही?
भाजप आणि मोठे मोठे.
आज आपण या ठिकाणी बघितलं, आपण बघताय गेले अनेक वर्ष या ठिकाणी शिवाजी आबा बरकडे अतिशय सर्वसामान्य कुटुंबातली उमेदवार आहे बांधवांनो. अतिशय आबांचा जर आपण प्रवास बघितला तर टू व्हीलर वरनं लोकांच्या चळवळीसाठी समाजकार्य करण्यासाठी फिरणारा हा एक राष्ट्रीय समाज का पक्षाचा महादेव जानकर साहेबांचा कट्टर कार्यकर्ता म्हणून यांची ओळख आहे या भागामध्ये. त्यांच्या सुवैद्य पत्नी लतिका बरकडे यांना उमेदवारी दिलेली आहे. आमच्यात घराणेशाहीचा विषयच येत नाही. आता ज्यांनी आजपर्यंत टीका केली घराणेशाहीवरती, त्यांच्यात घरात तीन तीन चार चार उमेदवार आहे. खरं त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की घराणेशाही नेमकं कोण चालवतंय ते.